आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनलेलं गुगल सत्तावीस वर्षांचं झालं आहे. सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी लॅरी पेज आणि सर्गे ब्रिन यांनी सुरू केलेलं हे सर्च इंजिन आज जगभरात अब्जावधी लोकांचा विश्वास जिंकत आहे. स्टॅनफर्ड विद्यापीठातील दोन विद्यार्थ्यांच्या कल्पनेतून जन्माला आलेल्या गुगलनं इंटरनेटच्या जगात क्रांती घडवली आहे. सुरुवातीला केवळ सर्च इंजिन असलेलं गुगल आज ईमेल, अँड्रॉइड, यूट्यूब, मॅप्स अशा अनेक सेवांमुळे जगभरातील वापरकर्त्यांचं जीवन अधिक सोपं करत आहे. गुगलचा सत्ताविसावा वाढदिवस जगभरात गुगल डुडलच्या माध्यमातून साजरा केला जात असून तंत्रज्ञान क्षेत्रातील या प्रवासाचं सर्वत्र कौतुक होत आहे. गुगलनं आपला प्रवास एका साध्या सर्च इंजिनपासून सुरू केला, पण गुगल कृत्रिम बुद्धिमत्ता, क्लाउड सेवा आणि प्रगत तंत्रज्ञान क्षेत्रातही ते अग्रेसर आहे. गुगलचा वाढदिवस जगभरात खास डुडलद्वारे साजरा केला जातोय. वापरकर्त्यांसाठी हा वाढदिवस म्हणजे त्यांच्या जीवनातील आणखी एका तंत्रज्ञान क्रांतीची आठवण.